नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःची तसेच घरच्यांची तब्येत सांभाळून कुठल्याही प्रकारचे कमाई करणे मोठे जिकिरीचे झाले आहे. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. हे करत असताना आपण नक्कीच आपल्या घराची प्रगती होईल, सुखसमृद्धी वाढेल या दृष्टिकोनाने करत असतो. आपल्या घरी असणारे दारिद्र्य कमी होऊन आपण करत असलेल्या उद्योगामार्फत, व्यवसायामार्फत, नोकरीमार्फत अथवा अचानक धनलाभ, लॉटरी अशाही वेगवेगळ्या स्रोताने आपण मोठे सावकार, श्रीमंत बनू शकतो. अथवा व्यवसायातून मिळणारा फायदा किंवा नोकरीतून मिळणारा चांगला पगार यामुळे चांगलीच घडी बसणार असते, आपणाला ऐश्वर लाभणार असते. अशावेळी देवच आपल्याला आधी काही शुभ संकेत देत असतात. चला तर मित्रांनो, पाहूयात कोणते आहेत हे संकेत. पहिला संकेत मित्रांनो, आपण रात्री झोपी गेल्यानंतर पहाटेच्या वेळी 3 नंतर अचानक जाग येणे, आपण करत असलेल्या कामाबद्दल अथवा व्यवसायाबद्दल विचार कार्यात होणे आणि त्याचवेळी आपले श्रद्धा असलेली देवतेचे नाव अथवा देव लक्षात येणे किंवा स्मरण होणे. दुसरा संकेत आहे मित्रांनो, आपण झोपी गेलो आहात आणि आपल्याला एखादे स्वप्न पडले आहे. या स्वप्नामध्ये आपल्याला मोठे मोठे पर्वत यांच्या रांगा दिसत आहेत आणि त्यापासून काही अंतरावर आपणाला एखादा मोठा झरा किंवा पाण्याचे स्रोत दिसत आहे. तेथेपर्यंत जाऊन आपण ते पाणी पिऊ लागलो आहात तर नक्कीच आपली प्रगती होत असते. हा दुसरा संकेत असल्याचे मानण्यात आले आहे. तिसरा संकेत मित्रांनो, आपल्या स्वप्नामध्ये कोणतेही देव दिसणे किंवा स्वप्नात येणे हा तिसरा संकेत असतो. असे म्हटलं जातं की ज्यांच्या स्वप्नात देव दिसतात तो माणूस स्वास्तिक विचारांचा असतो, शुद्ध विचारांचा आहे आणि तो पवित्र आहे. देव प्रसन्न येणे म्हणजे आपल्या आयुष्यात पुढे कल्याण होण्याचे चिन्ह अथवा संकेत मानले जाते. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.